नमस्कार मित्रांनो, आपल्या BHISE ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण बोलणार आहे की रेल्वेची ग्रुप डीची जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी आहे माझ्या माहितीनुसार ती 23 फेब्रुवारी आहे. आणि 23 फेब्रुवारीनंतर फॉर्म भरण्याची तारीख संपल्यानंतर तुम्हाला कदाचित अजून 5-6 दिवस एक मुदतवाढ मिळू शकते, परंतु त्या मुदतवाढीच्या भरोश्यावर तुम्ही अवलंबून न राहता तुम्ही आपला अर्ज 23 तारखेपूर्वी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी सबमिट होईल यावर जास्त भर द्यायचा आहे. आता बोलूया परीक्षेबाबत. तर परीक्षेचा सिलेबस, अभ्यासक्रम अगदी सोपा आहे. याच्यामध्ये जनरल सायन्स म्हणजे आपलं विज्ञान, साधे साधे विषय आहेत, विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता आणि आपण त्याला म्हणू जनरल स्टडीज. तर याच्यातला फोकस करण्यासारखा जो विषय आहे तो विज्ञान 20 मार्काचा आणि हे दोन मिळून 25 म्हणजे जवळपास 55 मार्काला तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता आहे आणि उरले तुमचे 25 म्हणजे होतील 60, 70, 80, 90, 100, बरोबर आहे. आणि GS तुम्हाला 25 मार्काला आहे जवळपास. तर GSचा विषय जर सोडला तर जवळपास तुम्हाला 55 मार्क हे गणित आणि बुद्धिमत्तेला आहे आणि विज्ञानाला 20 मार्क आहे. तर हा सिलेबस तुम्ही जर का आता साधारणतः माझ्या माहितीनुसार तुम्हाला परीक्षेला कदाचित 2 महिन्याचा अवधी मिळू शकतो. 2 महिन्यानंतर तुमची परीक्षा त्या ठिकाणी होईल. मागचा अनुभव जर विचार घेतला तर जास्तीत जास्त 3 महिने भेटतील, म्हणजे मार्च, एप्रिल, मेच्या शेवटी शेवटी किंवा मेमध्ये तुमच्या परीक्षा ह्या चालू होतील आणि 3 महिने हा भरपूर वेळ झाला तुम्हाला त्या गोष्टीची तयारी करण्यासाठी. तर यासाठी रेल्वेच्या गट ड परीक्षेसाठी आपण आपल्याकडं एक स्वतंत्र फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी सुरू करत आहोत. बॅचचा वेळ हा सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी जी बॅच आहे संध्याकाळी 7 ते 9 ही टोटली बॅच ऑनलाईन पद्धतीने आहे. सकाळी ऑफलाईन पद्धतीने आणि संध्याकाळची जी बॅच आहे 7 ते 9 ती ऑनलाईन पद्धतीने आहे. जर तुम्हाला या बॅचला जर ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, माझ्याशी तुम्ही संपर्क करू शकता. साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये आपण म्हणजे पुढच्या सोमवारी पर्यंत आपण ही ऑनलाईन बॅच सुरू करणार आहोत. ही ऑनलाईन आहे आणि ऑफलाईन बॅच आपण ऑलरेडी सुरू केलेली आहे, ती सकाळी 8 ते 11 राहील. तुम्हाला जर याच्यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता, कारण मागच्या वेळेस खूप चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी रिझल्ट दिलेला आहे. खूप साधा अभ्यासक्रम आहे. तुम्ही जर हे दोन विषय गणित आणि बुद्धिमत्ता कव्हर केले की तुमचं सिलेक्शन हे हमखास होऊन जातं. आणि विज्ञानाची नोट्स आपण त्याच्यामध्ये अगदी फ्री देणार आहे.
आणि GS पण तुमच्याकडून करून घेणार आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 पण टेस्ट पेपरसुद्धा तुमचे घेणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि बॅचला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्हाला पहा संध्याकाळी 7 ते 9 ऑनलाईन आणि सकाळी 8 ते 11 ऑफलाईन. धन्यवाद.